नमस्कार, आपण पाहताय MB news. दर्जेदार बातमी, विश्वासार्ह माहिती, दिवसभराच्या घडामोडींचा वेगवान आढावा, ग्राउंड रिपोर्ट, स्पेशल रिपोर्ट, परिपूर्ण माहिती व विश्वासार्ह बातमी पाहण्यासाठी MB न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.
आहे. आपल्याला जर आरक्षणाविषय केला तर विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठा म्हणून मराठा समाज त्या ठिकाणी त्याचा न्याय त्यांना मिळून भेटत नाही, परंतु मराठा आरक्षणाचा फायदा मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना भेटत नाही, यांचं आम्हाला दुःख आहे. आणि आज जरी आनंदाचा विषय असेल तर आमच्या चेहरे पाहून तुम्हाला वाटत असेल की आम्हाला आनंद भेटला नाही, परंतु ठीक आहे, मुलांचं भविष्य, युवकांचं, मराठा समाजाचं भविष्याचं या ठिकाणी विचार सरकारने केला याबद्दल आम्ही तुर्तास हे आंदोलन मागे घेत आहोत. परंतु लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागून आमच्या मराठा युवकांना न्याय भेटावा अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी इच्छा आहे.
समाधान वाटायला लागलेलं आहे, कारण लाखो तरुणांच्या भविष्याचा प्रश्न त्या ठिकाणी होता. कारण SEBCमधून मराठा समाजातील तरुणांनी त्या ठिकाणी MPSCच्या परीक्षेमध्ये फॉर्म भरले होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी स्थगिती मिळाल्यामुळं त्या SEBCचं आरक्षण रद्द झाल्यामुळं त्या मुलांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्याच्या अनुषंगाने आम्ही ह्या परळी शहरामध्ये, ज्या परळीमध्ये 2018मध्ये आम्ही ठोक मोर्चा काढून 21 ठिय्या आंदोलन केलं, त्या ठिय्या आंदोलनातून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याचं आम्ही काम केलं होतं. त्याच परळीमध्ये आम्ही आज पुन्हा आम्हाला एक गोष्टीचं समाधान वाटतं की आम्ही जो ठिय्या आंदोलन काल त्या ठिकाणी केलं आणि त्याची राज्य सरकारने दखल घेतली आणि आज MPSCच्या पूर्व परीक्षा त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. याचं आम्हाला तात्पुरतं समाधान वाटत आहे, परंतु पुढे सुद्धा SEBCचा प्रवर्ग निश्चित करूनच इतर सुद्धा भरत्या शासनाने कराव्या, अन्यथा त्याच पुढील सुद्धा काळामध्ये अशाप्रमाणे जर शासनाने SEBCचा प्रवर्ग निश्चित न करता जर काही भरत्या वगैरे किंवा परीक्षा घेण्याचं काम केलं तर त्याला पुन्हा आम्ही आमच्या रोखठोक भूमिका घेऊन शासनाच्या विरोधात ठोक भूमिका घेऊन त्यास आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही.
लवकरात लवकर जे सुप्रीम कोर्टाने जे स्थगिती आणलेली आणि पाच ह्याच्या खंडपीठाकडे जे पाठवलेलं आहे न्यायाधीशाच्या, तर त्या ठिकाणी तात्काळ तो निर्णय त्यांनी सरकारने लवकरात लवकर जे काही म्हणणं सादर करायचं ते योग्य पद्धतीचं आमच्या मराठा समाजाच्या बाजूचं म्हणणं सरकारने सादर करावं आणि जे स्थगिती आहे ती स्थगिती लवकरात लवकर उठून जो काही आम्हाला जे काही त्यांनी ज्या सवलत देण्याचा जो काही राज्य सरकारचा निर्णय आहे त्या सर्व राज्य सरकारच्या सवलती मराठा समाजाला मिळाव्यात आणि सरकारने तो मिळवून द्याव्यात लवकरात लवकर. त्यासाठी सरकारने कठोर परिश्रम करावेत आणि तात्काळ ते सुप्रीम कोर्टामध्ये जी स्थगिती आहे ती उठवण्यासाठी सरकारनं प्रयत्नशील राहावं, तेव्हाच आम्ही खरे समाधानी राहू.